उपकाराची परत फेड. लहानपणी मायेनं सांभाळणाऱ्या न्यानीला भेटायला तो अडतीस वर्षांनी आला आणि काय घडलं पुढे ते तुम्हीच पहा. फ्रेंच व्यक्ती लहान असताना आपल्या वडिलांसोबत आयव्हरी कोस्टमध्ये राहत होता. याच दरम्यान एक न्यानी त्याची काळजी घेत होती. एका फ्रेंच व्यक्तीने बालपणी त्याच्या एका खास व्यक्तीला शोधण्यासाठी पश्चिम आफ्रिकेतील आयव्हरी कोस्टसाठी प्रवास केल्याची हृदयस्पर्शी घटना समोर आली. या व्यक्तीने तब्बल अडतीस वर्षानंतर त्याच्या न्यानीसाठी हा विशेष प्रवास केला आहे. लहानपणी न्यानीने काळजी घेतली होती, म्हणून या व्यक्तीने आता तिला दहा मिलियन फ्रँक्स गिफ्ट म्हणून दिले आहेत आणि आयुष्यभर आधार देण्याचं वचनसुद्धा दिलं आहे. फ्रेंच व्यक्ती लहान असताना आपल्या आई-वडिलांसोबत आयव्हरी कोस्टमध्ये राहत होता. याच दरम्यान एक न्यानी त्याची काळजी घेत असे. ती त्याला वेळेवर प्रेमाने खाऊ घालायची, त्याच्यासोबत खेळायची आणि आईप्रमाणे त्याची काळजी घ्यायची. त्यामुळेच मुलालाही तिची खूप सवय झाली होती. तोही तिच्यावर खूप प्रेम करायचा आणि लहानपणी केलेल्या प्रेमाबद्दलच त्याने तिचे आभार मानले. काही वर्षांनी वडील नोकरीवरून निवृत्त झाले आणि कुटुंब फ्रान्सला परत गेलं. त्यानंतर न्यानीशी असलेला कॉन्टॅक्ट तुटला. कॉन्टॅक्टमध्ये राहण्यासाठी मोबाईल किंवा सोशल मीडिया नव्हता. आता अडतीस वर्षानंतर या व्यक्तीला अजूनही त्याच्या न्यानीची आठवण येत होती. तो तिला शोधू इच्छित होता आणि लहानपणी केलेल्या या प्रेमाबद्दल तिचे आभार मानू इच्छित होता. म्हणून त्याने तिला शोधण्यासाठी आयव्हरी कोस्टला परत जाण्याचा निर्णय घेतला. डोळ्यात अश्रू आले आनंदाचे. शोध घेतल्यानंतर फ्रेंच व्यक्तीला त्याची न्यानी सापडली. जेव्हा त्यांनी पुन्हा एकमेकांना पाहिलं तेव्हा ते खूप आनंदी आणि भावनिक झाले. त्यांनी घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. न्यानीचे मनापासून आभार मानण्यासाठी या व्यक्तीने दहा मिलियन्स फ्रँक्स गिफ्ट म्हणून दिले. न्यानी उर्वरित आयुष्य आरामात जगू शकेल म्हणून आणखी मदतही केली आहे. तर या सर्व घटनेचा आणि फोटोसुद्धा व्हायरल झाले आहेत. तर या संपूर्ण प्रकरणावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.